yawal तालुक्यातील मालोद या गावात एका 35 वर्षीय तरुणास विवाहाकरिता मुलगी देतो असे सांगत एका विवाहितेलाच नववधू म्हणून तसेच तिचे खोटे नातेवाईक उभे करून तरुणाचे लग्न लावले. या लग्नापोटी त्याच्याकडून 2,54,000 रुपये उकळण्यात आले. तर लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी माझ्या मावस भावाचा apghat झाला असे बनाव करून पसार होण्याच्या बेतात असलेल्या या नववधूचे वागणे संशयास्पद वाटल्याने सदर बिंग फुटले. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात 7 जणांविरुद्ध फसवणुकीचा gunha दाखल करण्यात आला होता. तेव्हा या प्रकरणी yawal पोलिसांनी 7 जणांना ताब्यात घेतले व त्यांच्याकडून 1,70,000ची रोकड आणि दागिने जप्त करण्यात आले आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! आता जळगाव भुसावळ येथे जाण्याची गरज नाही. आपल्या yawal शहरात ब्रँड बाजार येथे गृहिणींसाठी आनंदाची बातमी. ऑनलाईन पेक्षाही स्वस्त kitchenware, electronics cooker, school tiffin, branded bottles, plastic crockery, अन्य भरपूर काही वस्तू आता एका छताखाली.
yawal शहरात सुरू झाले आहे ब्रँड बाजार व्यंकटेश एजन्सी. या एजन्सीमध्ये विविध प्रकारचे 1000 रुपयाचे साहित्य खरेदी केल्यास लकी ड्रॉ कुपन दिले जाणार आहे. या लकी ड्रॉ कुपनचा जास्तीत जास्त ग्राहकांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. yawal शहरात ब्रँड बाजार व्यंकटेश एजन्सीमध्ये 1 february पासून सदर लकी ड्रॉ उपक्रम सुरू झाला आहे. तेव्हा ग्राहकांनी विविध प्रकारच्या इलेक्ट्रिकल साहित्य खरेदी केल्यास तसेच जनरल साहित्य खरेदी केल्यास 1000च्या खरेदीवर लकी ड्रॉ कुपनमध्ये तुम्हाला भाग घेता येणार आहे. तेव्हा yawal शहरात मेन रोडावर व्यंकटेश एजन्सी ब्रँड बाजारमध्ये एक वेळा अवश्य भेट द्या. प्रोपायटर जुगल पाटील, yawal. मालोद तालुका yawal या गावात दिनेश शालिक पाटील वय 35 हा अविवाहित तरुण राहतो. नोकरी नसल्यामुळे समाजात मुलगी मिळत नाही म्हणून त्याने काही दलालांच्या मार्फत आपले लग्न जुळवले. या दलालांनी त्याच्याकडून लग्न जुळवणे व विवाहितेला काही दागिने व इतर साहित्य खरेदी करणे असा खर्च सांगून 2,54,000 रुपये त्याच्याकडून घेतले. पैसे घेतल्यानंतर मालोद तालुका yawal या गावात लग्न देखील पार पडले. दरम्यान विवाहाच्या दुसऱ्या दिवशी नववधू दिव्या लक्ष्मण pawar, खरे नाव कृतिका कृतिक जावरे, राहणार बादसर, तालुका भडगाव, हिने सांगितले की माझ्या मावस भावाचा apghat झाला आहे, मला तात्काळ गावी जावे लागेल. मात्र मावस भाऊ कुठे राहतो, त्याचं नाव काय, apghat कसा झाला हे सांगताना तिची फजिती उडाली आणि पाटील कुटुंबियाला संशय आला. तेव्हा त्यांनी तिला थेट yawal पोलीस ठाण्यात आणले होते व सखोल चौकशी केल्यानंतर पैसे घेऊन लग्न करून नववधू देखील तेथून पळून जाण्याच्या बेतात असल्याचे उघडकीस आले. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनेश पाटील यांच्या फिर्यादीवरून 7 जणांविरुद्ध gunha दाखल करण्यात आला होता. तेव्हा या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे, सहाय्यक फौजदार वसंत बेलदार यांनी करीत गुन्ह्यात पूनम सुरेश भिल राहणार अळावत तालुका चोपडा, दिव्या लक्ष्मण pawar खरे नाव ऋतिका ऋतिक जावरे राहणार बादसर तालुका भडगाव हल्ली मुक्काम धुळे, मनोहर युवराज अहिरे राहणार अमरदे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे, बाळा उर्फ यशोदीप किरण पाटील राहणार अजंदे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे, तसेच 9 वधूची एक बनावट आई आणि आत्या आणि आजी अशा 7 जणांना yawal पोलिसांनी टप्प्याटप्प्याने अटक केली. यातील काही जणांना न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आले आहे, तर महिलांनी तपासात सहकार्य केले, मुद्देमाल आणून दिला म्हणून त्यांना नोटीस देऊन सोडण्यात आले आहे. 1,70,000ची रोकड आणि दागिने नववधू तसेच तिचे बनावट नातेवाईक पत्रकार म्हणून ओळख दाखवणारे आहिरे यांच्याकडून जप्त करण्यात आली आहे. तसेच चांदीचे दागिने, साड्या, बेंटेक्स, मंगळसूत्र असा 4,261 रुपयाचा दागिन्याचा मुद्देमाल देखील पोलिसांनी जप्त केला आहे. दरम्यान yawalचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की ग्रामीण भागात लग्नाकरिता मुलगी मिळवून देतो, पैसे लागतील असे आमिष दाखवणाऱ्यापासून नागरिकांनी सावध राहावे. पैसे घेतल्यानंतर हे दलाल पळून जातात आणि नववधू देखील पळून जाते, म्हणून आपली फसवणूक टाळावी व अशा दलालांपासून सावध राहावे असे आवाहन पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांनी केले आहे. Yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथिकमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथिकने हजारो रुग्ण बरे केले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, टेन्शन या सर्व गोष्टी लक्षात घेऊन तसेच पेशंटला असणारा त्रास आणि त्या त्रासामुळे दैनंदिन जीवनात येणाऱ्या अडचणी पूर्ण समजून घेऊन योग्य तो उपचार केला जातो. होमिओपॅथी औषधाचा कुठलाच साईड इफेक्ट होत नसल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तेव्हा डॉक्टरांकडे स्वतःचा उपचार घेण्याकरिता 2 दिवस अगोदर अपॉइंटमेंट घेणे आवश्यक आहे. डॉक्टरांच्या इतर व्हिजिट धुळे, छत्रपती संभाजीनगर येथे देखील आहे. दर रविवारी sakali 9 ते 12 या वेळेत चंद्रकिरण मेडिकल धानोरा येथे देखील त्यांची व्हिजिट असते. डॉक्टरांना त्वचारोगामध्ये देखील धुळे येथील एका नामांकित हॉस्पिटलमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव देखील आहे. तेव्हा रुग्णांनी डॉक्टरांकडे उपचार घेण्यासाठी सदर क्लिनिकमध्ये 8 ते 12 या वेळेत अपॉइंटमेंटसाठी भेट द्या आणि डॉक्टरांकडून योग्य उपचार करून घ्या.
नाही बुवा, असं आणणार डोक्यात देत राहू दे ना, जाऊ द्या. फोटो बिटो काढ द्या.
बस इथे बसून घ्या. इथे पलंगारान.
जब दाखल.
का जसे जसे कामावरनं उचलून आणले सर मी.
नाही, तसं काढा, व्यवस्थित लावा. आता घेतले तर द्यावं लागते ना मावशी, असं थोडी असतं.
नाही सर, पण त्यांनी फसवलं आम्हाला. एक वेळेस भेटवा सर.
गेले ते जेलमध्ये गेले ना मग आता. काढा ते व्यवस्थित काढा, लावा ते व्यवस्थित पैसे.
त्याच्यात आहेत वाटतं काढा तरी.
26, 26 रुपये व्यवस्थित गड्डे लावा.
इकडे ये रे दादा.
100चे वेगळे करा, 500चे वेगळे करा.
उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा Goa. Jimrah tour and travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल parking place, villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah tours and travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.